मान्सून संदर्भात सगळ्यात मोठी धोक्याची बातमी, दहा जिल्ह्यामध्ये ढग फाटणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. ढगफुटीचा मोठा इशारा, डबल तीव्रतेचा रेड अलर्ट दहा जिल्ह्याला देण्यात आलाय. हवामान विभागाने या पावसाळ्यातला सगळ्यात मोठा धोका जाहीर केला. या दहा जिल्ह्यामध्ये अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता. दहा जिल्ह्यांना हवामान विभागाकडून साधा सुद्धा नाही तर डबल तीव्रतेचा रेड अलर्ट देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता एक महाकाय रूप धारण करून प्रचंड वेगानं महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. आज दुपारपासूनच याचे परिणाम दिसतील. आज मध्यरात्री या दहा जिल्ह्यामध्ये ढग फाटणार, घराघरामध्ये पाणी शिरणार, नदी नाले दुथडी भरून वाहणार, धरण साठ्यातील पाणी प्रचंड पातळीने वाढणार. बंगालच्या उपसागरातील हा कमी दाबाचा पट्टा संपूर्ण राज्याला झोडपून काढणार. सगळ्यात भयानक चित्र आता दिसतंय. पावसाळ्यातला सगळ्यात भयंकर इशारा आता जाहीर करण्यात आला. हवामान तज्ज्ञाच्या माहितीनुसार दहा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा धोका होणार आहे. प्रशासनाने सावधगिरीचा इशारा दिलाय. आम्ही तुम्हाला त्या दहा जिल्ह्यांची यादी दाखवणार आहोत. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पुढचे काही तास तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. तर कोणते आहेत ते दहा जिल्हे, कोणत्या जिल्ह्याला डबल तीव्रतेचा रेड अलर्ट देण्यात आला आहे? या पावसाळ्यातला हा सगळ्यात भयंकर आणि मोठा अलर्ट आहे, त्यामुळे सावध होऊन जायचं आहे. हवामान विभागाने हा तीव्र अंदाज दिलाय, त्यामुळे हा खोटा ठरणार नाही. आज मध्यरात्रीपर्यंत झोपू नका, कारण की ही बातमी तुमची झोप उडवणार आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया हे संकट नेमकं आहे तरी काय, बंगालच्या उपसागरात जे घडतंय ते अभूतपूर्व काय घडतंय, कमी दाबाचा पट्टा कसा वेगळ्या पद्धतीने तयार होतोय, हवामान विभागाने इतका भयानक अलर्ट काय दिलाय आणि याच वेळी त्याची तीव्रता आणि प्रवास अत्यंत वेगानं आणि विनाशकारी कसा ठरतोय. आता इथे तुम्ही पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा प्रचंड तीव्र झालाय. याला समुद्रातून बाष्पाचा प्रचंड पुरवठा होतोय, ज्यामुळे याची ऊर्जा अनेक पटीने वाढली. याच्यासोबत अरबी समुद्रातून येणारं बाष्पयुक्त वारं महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर एकत्र होत आहे आणि दोन प्रणाली एकत्र झाल्या. या संगमामुळे हवेत एक चक्राकार स्थिती किंवा याला सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणतात किंवा एक प्रकारचं चक्रीवादळ म्हणतात, हे वादळ निर्माण झाले. ही स्थिती ढगफुटीसाठी अत्यंत पोषक आहे. हे वारं जमिनीच्या दिशेने येताच सह्याद्रीच्या पर्वतरांगाला अडवतील, तिथेच ढगाचा प्रचंड मोठा समूह तयार होईल आणि एकाच ठिकाणी तुफान पाऊस कोसळेल, ज्याला आपण ढगफुटी म्हणतो. याची तीव्रता इतकी जास्त असेल की शेकडो हजार किलोमीटर याची तीव्रता तुम्हाला धोका देणार आहे. मग त्यामुळे दहा जिल्ह्यांना डबल तीव्रतेचा रेड अलर्ट देण्यात आलाय. या पावसाळ्यात पडला नाही तेवढा पाऊस काही तासामध्येच पडणार आहे. आज मध्यरात्रीपर्यंत सतर्कतेचा इशारा या दहा जिल्ह्यांना देण्यात आलाय. त्यामुळे कोणते ते दहा जिल्हे आहेत की जिथे ढगफुटी होणार, या पावसाळ्यातला सगळ्यात मोठा इशारा कोणत्या दहा जिल्ह्यांना दिलाय याची सविस्तर यादी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी या धोक्याची तीव्रता समजून घ्या. नेमकं तुम्हाला काय करायचंय, सरकारने काय सूचना दिली ते समजून घ्या.
Double red alert, double red alert, double red alert म्हणजे टेक ॲक्शन, म्हणजे कृती करा. प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यायची आहे. घरामध्ये पाणी शिरणार, वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, दरडी कोसळण्याची भीती आहे. त्यामुळे विशेषतः घाटमाथ्यावर नदी किनारी ना राहणाऱ्या नागरिकांनी हा इशारा त्यांच्यासाठी अत्यंत गंभीर आहे. मागच्या काही दिवसापासून पाऊस शांत होता, उघडीप दिली होती, पण ही वादळापूर्वीची शांत होती. आता निसर्ग आपलं रौद्ररूप दाखवणार. हवामान खात्याने स्पष्ट केलंय की ढगाळ वातावरण नसतानाही अचानक ढग होऊन ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होणार. आता ही परिस्थिती सगळ्या राज्यामध्ये सारखी नसणार. हळूहळू भाग बदलत याची तीव्रता वाढणार आहे. त्यामुळे दहा जिल्ह्याच्या भक्ष्यस्थानी पडणार आहे. राक्षसी वेगानं ढगफुटी सदृश पाऊस या दहा जिल्ह्यात येणार. त्याची यादी आली आहे. त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर अक्षरशः तुम्ही सावध होऊन जायचंय. तुमच्या मनात तो प्रश्न येत असेल जी की कोणते नक्की जिल्हे आहेत त्या यादीत, कुठे होणार आहे प्रलयकारी पाऊस, आणि त्याची यादी आम्ही लगेच दाखवणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या दहा जिल्ह्याव्यतिरिक्त या हवामान खात्याने ते डबल रेड अलर्ट दिलाय, पण ऑरेंज आणि येलो अलर्टही जारी केला. तब्बल बारा जिल्ह्यांना येलो अलर्ट, चौदा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. ऑरेंज अलर्ट म्हणजे बी प्रिपेअर्ड, म्हणजे तयार राहा. या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट अपेक्षित आहे. तर येलो अलर्ट म्हणजे बी अवेअर, म्हणजे फक्त लक्ष ठेवा. तर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडणार. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक प्रकारे मोठी धोक्याची घंटा आहे. हवामान विभागाने निक्षून सांगितलं आहे की आ या पावसाळ्यातला हा सगळ्यात धोकादायक क्षण असणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अलर्टला कमी लेखून चालणार नाही, कारण की वातावरण कधीही बदलू शकतं. आता आपण बोलूया वाऱ्याच्या वेगाबद्दल. हा केवळ पाऊसच नाही तर हा एक वादळी पाऊस असणार आहे. काही भागामध्ये वाऱ्याचा वेग साठ ते सत्तर किलोमीटर प्रति तासापर्यंत पोहोचू शकतो. मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भात याचा प्रभाव जास्त जाणवेल. या वादळी वाऱ्यामुळे घरावरील पत्रे उडणे, झाडे उन्मळून पडणे, विजेचे खांब कोसळणे अशा घटना घडू शकतात आणि ज्यामुळे प्रचंड मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आतापासूनच घरातल्या वस्तू आणि जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्याची गरज आहे. आता प्रतीक्षा संपत आली आहे. तुमच्या मनात धाकधूक वाढवणारा तोच प्रश्न, कोणते ते दहा जिल्हे आहे की जिथे ढगफुटी सदृश्य पाऊस होणार, सगळ्यात पावसाळ्यातला मोठा विनाशकारी पाऊस कुठे कोसळला, त्याची यादी आपण पाहणार आहोत. पहा, रेड अलर्ट जे असणारे जिल्हे जिथे डबल रेड अलर्ट देण्यात आला आहे ते जिल्हे कोणते, तर पुणे. पहा, पुण्यामध्ये विशेषतः घाटमाथ्यावर ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने नदीकाठचे जे गाव आहेत पुण्याचे तर त्यांना मोठा धोका होणार आहे. त्यानंतर सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये घाटमाथा जो आहे म्हणजे कोयना भाग असेल, कोयना धरणाचा भाग असेल किंवा कोयनाचा जे एरिया असेल, तर त्यानंतर महाबळेश्वर परिसरामध्ये अतिवृष्टीचा धोका आहे, दरडी कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाटात प्रवास शक्यतो टाळा. कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा पंचगंगा नदीची पातळी धोक्याच्या पातळीवर पोहोचू शकते. शहरात आणि ग्रामीण भागात पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती. सिंधुदुर्ग जिल्हा, किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा आणि अतिमुसळधार पाऊस होणार. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सक्त इशारा देण्यात आलाय. रत्नागिरी, चिपळूण, खेड, राजापूर यासारख्या शहरांना रत्नागिरी जिल्ह्यातील मोठा धोका अतिवृष्टीचा देण्यात आलाय, जिथे जगबुडी किंवा नद्या ज्या आहेत त्या धोक्याच्या पातळीवर आहे. वशिष्ठी आणि जगबुडी नद्या ज्या आहेत त्या धोक्याची पातळी त्या गाठणार आहेत. रत्नागिरी नंतर येत आहे रायगड. रायगड जिल्ह्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टी आणि दरडी कोसळण्याचा धोका आहे. मुंबई गो गोवा महामार्गावर वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. मराठवाड्यातील काही जिल्हे आहे ज्यामध्ये नांदेड आहे. नांदेडमध्ये देखील मुसळधार विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा मोठा अंदाज वर्तवला आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होणार. हिंगोली जिल्हा, मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा जिथे वादळी वारे आणि विजेंच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार. जालना जिल्हा, मराठवाड्यातील जालना जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होणार आहे. विजाचा कडकडाट होणार, वादळी वारा प्रचंड प्रमाणात वाढणार आणि त्यामुळे प्रचंड मुसळधार पाऊस होणार. परभणी मध्यम ते मुसळधार पाऊस होणार, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याची तीव्रता तिथे जास्त आहे. तर या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रचंड मोठा धोक्याचा इशारा देण्यात आला. तुमच्या जिल्ह्याबरोबरच या व्यतिरिक्त काही जिल्हे असे आहेत की जिथे येलो अलर्ट आणि रेड अलर्ट दिला आहे. तर रेड अलर्ट असणारे जिल्हे पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी हे असणार आहे. पण त्या व्यतिरिक्त येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट असणार आहे बाकी जिल्ह्यामध्ये. तर ते सगळ्यांनी सावध राहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाऊ नका, अफवांवर विश्वास ठेवू नका, नदी नाले ओढे याच्या ठिकाणी जाऊ नका. घरात पाणी शिरण्याची शक्यता वाटत असल्यास विजेचे स्विच बंद करा. महत्त्वाच्या वस्तू, कागदपत्र उंच ठिकाणी ठेवा. जुन्या आणि धोकादायक इमारतीत राहत असाल तर तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थळ व्हा. वीज चमकत असताना झाडाखाली, विजेच्या खांबाजवळ किंवा मोकळ्या मैदानात थांबू नका. शक्यतो आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी जिल्हा कंट्रोल रूमसाठी संपर्क साधा. त्याचे नंबर सेव्ह करून ठेवा. प्रशासनाने सांगितलेल्या सगळ्या सूचनांचं पालन करा. हे संकट मोठं आहे आणि एकत्रित मिळून योग्य सावधगिरी जर बाळगली तर याचा सामना नक्कीच करू शकता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढचे दोन ते तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात मान्सूनचा जोर कायम राहणार. विशेषतः दहा जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यामुळे प्रशासन यंत्रणा सज्ज आहे. N D R F, S D R एफचे पथके तैनात केली जाऊ शकतात. लक्षात ठेवा, निसर्गापुढे आपलं काहीच चालत नाही. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार योग्य काळजी घ्या, योग्य व्यवस्थित ठिकाणी सुरक्षित स्थलांतर करा. तर हीच माहिती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.